असं आहे की भारतीय जनता पार्टी संघ असेल किंवा त्यांच्या अंगीकृत संघटना असतील, हे काही विधानं ठरवून करतात, जाणीवपूर्वक करतात आणि त्याच्या पाठीमागे त्यांची एक काहीतरी निश्चितपणे कूटनीतीची भूमिका असते. आपल्याला आठवत असेल की ज्या वेळेला विधानसभेची निवडणूक आली, लोकसभेची निवडणूक आली, त्यावेळेला बटेंगे तो कटेंगे अशा प्रकारचा त्यांनी नारा दिला. बटेंगे तो कटेंगे हा देशामधल्या हिंदू मुस्लिम अशा पद्धतीच्या वादाला खतपाणी घालणं आणि त्यामध्ये मतांचं पोलरायझेशन करणं हा त्याच्या पाठीमागचा हेतू होता. आज मुंबईमध्ये सुरेश उर्फ भैया जोशी ह्यांनी जे घाटकोपरमध्ये विधान केलं की मुंबईमध्ये राहणाऱ्या माणसाला मराठी आलंच पाहिजे असं काही गरज नाही, आवश्यकता नाही. घाटकोपरची भाषा ही मराठी भाषा नाही, ती आमची गुजराती भाषा आहे. गिरगावचा त्यांनी उल्लेख केला, ही सगळी क्लिप मी ऐकली. याच्या पाठीमागं एक अतिशय कुटील असा डाव आहे. भविष्यातली येणारी महानगरपालिकेची निवडणूक ही निवडणूक वेगवेगळ्या जातीमध्ये अशा पद्धतीनं विभाजन व्हावं, विभागणी व्हावी आणि आपल्याला ती जिंकता यावी, हा त्याच्या पाठीमागचा डाव आहे. आत्ताच आम्ही आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हुतात्मा चौकामध्ये जाऊन या मुंबईकरता ज्या 106 हुतात्म्यांनी हौतात्म्य पत्करलं त्यांना आम्ही अभिवादन करून आलो आणि तिथे मी बोललो ते तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की मुंबई ही महाराष्ट्राची आहे, महाराष्ट्र आणि मुंबई हा मराठी माणसाचा आहे, परंतु मुंबई ही समस्त मुंबईवासियांची आई आहे. ज्या पद्धतीनं आई आपली मुलं ती कमी जास्त असतील, काही असतील तरी त्यांना समान न्यायानं वागवते, त्या पद्धतीनं मुंबईनं तो गुजराती असेल, मारवाडी असेल, शीख असेल, ईसाई असेल, ख्रिश्चन असेल, बौद्ध असेल, नाही तर मुस्लिम असेल, या सगळ्यांच्या पोटा पाण्याची काळजी मुंबईनं घेतलेली आहे. यांच्या शिक्षणाची काळजी मुंबईनं घेतलेली आहे. यांच्या नोकरी धंद्याची, उदरनिर्वाहाची काळजी मुंबईनं घेतलेली आहे. यांच्या संरक्षणाची काळजी मुंबईनं घेतलेली आहे. आणि म्हणून आम्ही वेगवेगळ्या जरी भाषेमध्ये सगळे लोक असलो तरी सुद्धा आमची सर्वांची मुंबई ही आई आहे. आणि म्हणून सत्तेकरता या आईपासून वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या भाषेच्या लोकांना बाजूला करणं आणि ह्यांना मुंबई महानगरपालिकेची सत्ता हस्तगत करून मुंबई महाराष्ट्रापासून तोडायची आहे, हे मुंबईमध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांना लक्षात घेतलं पाहिजे की आपण कोणत्याही जाती धर्माचे भाषा बोलीचे असलो तरी आपली आई मुंबई आहे आणि म्हणून आईपासून आपल्याला बाजूला करण्याचं हे षडयंत्र आहे. आम्ही सगळे मिळून एक होऊ, परंतु आईपासून बाजूला जाणार नाही.
या मुंबईमध्ये ही मुंबई मिळण्याकरता संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये जे अग्रणी नेते होते त्याच्यामध्ये प्रबोधनकार ठाकरे होते, जे बाळासाहेबांचे वडील. बाळासाहेबांनी मुंबईकरता आणि मराठी माणसाकरता काय केलं हे सर्वांना माहिती आहे. उद्धव साहेब मराठी माणसाला आणि मुंबई वाचवण्याकरता काय काय आघात झेलतायत हे आपल्याला माहित आहे. त्यांची पुढची पिढी ही आदित्य ठाकरे सुद्धा आज कंबर कसून मुंबई वाचवण्याकरता या ठिकाणी उभी आहे. आणि म्हणून बटेंगे तो कटेंगे, इथं जाती जातीमध्ये वाटून आपण आपली मुंबई कोणाच्या तरी हातामध्ये देऊन ही मुंबई महाराष्ट्र तोडणाऱ्यांच्या स्वप्न पुरी करणार होऊ देणार नाही. याकरता म्हणून मी सर्वांना आव्हान करतो की तुम्ही कुठल्याही भाषेचे असा, परंतु सगळ्यांनी मिळून ही मुंबई वाचवण्याकरता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा, असं मी आपल्या वतीनं संपूर्ण मुंबईकरांनी महाराष्ट्राला आवाहन करतो.